नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गॅस धारकांसाठी मोठी बातमी आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, 300 रुपये Subsidy तुमच्या खात्यावरती पाहिजे असेल तर तुम्हाला KYC form भरून द्यावा लागणार आहे. तो फॉर्म कोणता आहे आणि कुठून डाउनलोड करायचा आहे आणि फॉर्म भरून कोणाकडे सादर करायचा आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा फॉर्म डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगलवर जायचं आहे आणि सर्च करायचं आहे mylpg.in. Search केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला 3 सिलेंडर दिसत आहेत. जो सिलेंडर तुमच्याकडे आहे त्या सिलेंडरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये इंडियन गॅसधारक असो, HP गॅसधारक असो या भारत गॅसधारक असो, जो तुमच्याकडे असेल त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, Click if you need KYC. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवरती क्लिक केल्याच्या नंतर हा फॉर्म डाउनलोड होईल. ह्या फॉर्मची प्रिंट काढून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये पर्सनल डिटेल्स यामध्ये तुमचं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम भरायचा आहे. या ठिकाणी तुमचा फोटो चिपकायचा आहे. इथे तुमचा गॅस कंझ्युमर नंबर टाकायचा आहे. तुमची जन्मतारीख भरायची आहे. इथे क्लोज रिलेटिव्हचे नाव टाकायचे आहे आणि address for LPG connection details यामध्ये तुमची पूर्ण पत्त्याची माहिती भरायची आहे, जसं की प्लॉट नंबर, गल्ली, गावाचे नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, तुमचा मोबाईल नंबर इत्यादी या ठिकाणी भरायचा आहे. आणि पुढे अदर रिलेव्हंट डिटेल्समध्ये तुमचे प्रूफ ऑफ आयडेंटिटी टाकायचे आहे. यामध्ये POIच्या ठिकाणी खाली कॅटेगरी कोड दिलेले आहे, जसे की आधार कार्डचा नंबर टाकायचा असेल तर तुम्हाला कॅटेगरी कोड POI01 हा कोड टाकायचा आहे आणि समोर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डचा नंबर टाकायचा आहे. हा पूर्ण फॉर्म भरून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची सही करायची आहे आणि तारीख टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे.
आणि हा फॉर्म तुमची ज्या ठिकाणी एजन्सी आहे त्या ठिकाणी हा फॉर्म द्यायचा आहे. आणि ही 300 रुपयाची जी Subsidy आहे उज्ज्वला गॅसधारकांसाठी मिळणार आहे. बाकीच्या गॅसधारकांना फक्त 9 रुपयाची Subsidy देण्यात येत आहे. आणि हा फॉर्म आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. मित्रांनो, उज्ज्वला गॅसधारक तुम्ही जर असाल तर लवकरात लवकर KYC form भरून द्या आणि 300 रुपये Subsidyचा लाभ घ्या. ही होती छोटीशी अपडेट. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.